कोणाच्या सुंदराच्या सोहळ्याला या वहिनीपासून सुरुवात करतोय नमस्कार तुम्ही फक्त शांत राहायचे कारण की आवाज खूप घुमतोय याच्यामध्ये वरती पात्र आहे बाजूने वातावरण दाबलेलं आहे एकदा तुमचा आवाज येऊ देत बरं गणपती बाप्पा मंगल मूर्ती आता हा आवाज येतो दोन्ही हातवर करा छत्रपती शिवाजी महाराज की वा या माऊली पासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते नमस्कार माऊली नाव तुमचं राजू भोपळे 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 नीलम एकदा बहिणींसाठी टाळ्या वाजवा टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून भयाचं उखाणा वाढल्यानंतर सगळ्यांना उखाणं आला पाहिजे महादेवाच्या पिंडीला कुणी म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे तो सरकारी उखाण आहे तो सोडून कुठलाही घ्यायचा ओके मालकांचं नाव ऍड करून घेतला वाढदिवसाचा तर त्यांना लगेच एक बक्षीस हा माईक माझ्याकडे राहू द्या पत्रे येते गरम झाले हा सावित्रीबाईने शिकवला शिक्षणाचा धडा बाबासाहेबांनी शिकवला अन्यायविरोध लढा राजूरावांचं नाव घेऊन न्यू होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात टाकते सुख समृद्धीचा सडा एकच <laughs> नंबर वहिनी काय नाव तुमचं ज्योती बाजीराव भोपळे ए तुम्ही डबल सिट आहे का बोपळे बोपळे हां जावा जावा मग मिळूनच जावा जात आहे इंस्टाग्रामला आहेत का घरी गेले गेले रेन बनवा गुळा बिस्थाडी आणि नाही तू माझ्याबरोबर का बरं लगेच मोबाईलना लगेच काढून बोला माऊली काय म्हटलं पुढे उखाना देह हो दिला प्रेमासाठी आत्मा दिली रक्तासाठी कोण आहे कोणासाठी ज्योती आहे बाजीरावसाठी बाजीराव मस्तानी जायचे की हा जी वहिनी काय बचत गटचा हक्का बाकी आहे का हा का एवढं का टेन्शन घेतलंय का गरम होते कुलर मागवला यायला लागला तिला हा बोला वहिनी बसा की निकुरू सांभाळा बाया काय होमिशमध्ये जिगुतलाय ते रडायला लागले दोन हा बोला नाव घ्या नाव घ्या आधी नाव सांगा मग नाव घ्या लगेच बहिणीनं पाठ करून ठेवतो लगेच चालू केला सपाटा नाव घ्या नाव घ्या कोणाचं नाव घ्या नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा अमोलबावांचं नाव घेते तुमचा काय फायदा आमचा काय फायदा नाही तर तुम्हाला पैठण द्यायचा फायदा मात्र नक्की काय नाव तुमचं प्रियांका अमोल साखरे प्रियांका अमोल साखरे पुढे जरा अमोल आहेत माझा मंगळसूत्राचा हिरा ये मौली बुला नाव तुमचं समृद्धी सुनील लंगोटे समृद्धी सुनील लंगोटे ब काचेच्या ग्लासात लिंबाचं शरबत सुनील रावंच सुनील रावंच मला नाही करवा बस आता ने घेऊन फिरून या जरा आम्ही काय आणवलं का नमस्कार माऊली मौली आहे तुम्ही जीवने का

पाण्याला चाली गवळण नंदा माझी मावळ तुम्ही काही सगळी राशीद्याची नाव इथे नवऱ्याचं नाव घ्यायचा विषय सांगा अख्खा अख्खा बिचार सगळं लग्नाच्या पत्रि नाव सांगायला ना गवळण चाली गवळ मावळ नंदा माझी मावळण दिवस गेला चालता दीपक माझं झुलता संगीत रिझवली करते संगीत माझी झुलती शेतात एष्ठी मधून चालली गिर पंचश्रीला माझी बहीण शेतात पेरला गहू राहुल आनंद माझा भाऊ राहुल आनंद नावली पत्ती भाऊ काळजीपोटी विचारतो मला काही लगेच मी नाही जाणार नाही कर्तव्य आहे का नाही जेवणी का नाही पाच वाजता आले पण चार वाजता आले मला कर्तव्य म्हणून विचारायचं हा शांत बसा बोलणं घर मागच दा हा दीपक काको टेंशन का हां कंगन केलं पाटल्या केल्या हा राहिली गोपाची कंगण केल्या पाटल्या केल्या हाऊस राहिली गोपाची मग सोन्याचा भाव वाढवून थांबलाय का आता उत्तर नाही करून घ्या पटकन हा दीपकला नजर लागली लग्नातल्या लोकांची मग तुम्ही दोघांनी पंढरपूर जो पाळ घालायच्या होत्या आम्हाला तर बोलून पण नाही लग्नाला हां असं आहे बरं हां जी काय नाव तुमचं ते माहीक मोजा तर वाजणार होतं काय हां गायत्री योगेश नखातील गायत्री योगेश नखातील पुढे नाव घ्या नाव घ्या सगळे झाले बोळा रा। योगेशरावांचं नाव आहे लाख रुपये तोळा अगं सोण्याचा भाव मी लगेच सांगितला जी यवळी साहेब बोला सारिका विनोद विनोदा पुढे मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेर मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेर वेदरावांचं नाव घेते खास मेडिकल आहे काही उंद्राच्या गोळ्या ना दोन दोन भाऊ दोघ आता नाही जुळलं नाही शेवटी सुरुवात कधी जुळलं काही जुळलं नाही लहान बाळ प्लीज खाली जावं काय होते खूप इरिटेट होते वरती हा बोला त्राचे दोन वाट्या म्हणजे सासर माहेरच पूल मंगस्थराचे दोन वाट्या म्हणजे सासर माहेरच पूल विनोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशीचा खास <laughs> देवा हो लवकर बाबु नाही बसले होयनी मुळले का नाही होयनी कहें नाही कहेंच फाउंडेशन सुद्धा उतरलं खाली तरी जमणार नाही खरं बोलतेय वैण्यातेचा बाका गर्मीने काय होतं माझं गाळ फाउंडेशन वगैरे लावलं थोडं डस्ट गोल्ड लावलं किंवा किनर कमी चाय ना, ना। खालचा कलर वेगळा वरचा वेगळा खाली भारत पाकिस्तान तुम्ही चेक करा बहिणी आता जेणे जेणे फाउंडेशन लावले का थोड्या वेळा असं म्हणून मी फाउंडेशन वापरत नॅचरल ब्युटी विशेष सांगला हा पुढे बोला नाही मंगसूत्राच्या दोन वाट्या सासरा आणि बाहेरचे खून हा पुढं विनोदरावाचे नाव घेते होम मिनिस्टर दिवशी अ तस नाही मंगसूत्राच्या दोन वाट्या सासराने माहेरचे खून टिंबांचं नाव घेते कोणाची सोन भांडं लागली आता जी बोलो म्हणणी साहेब तांदळाला तुमचं नाव सांगा लगेच बिर्याणी बिचारी लगेच बिर्याणी नादी ना मग इथे आणला हा पुढे मोनिका आणि के देवकर मोनिका आणि रमेश मोबाईल ठेवा राजा हा तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस आणि के माझी पहिली चॉईस बस वहिनी सकमक सकमक साडी फाउंडेशन सगळं भारी झाले बरं का पण ते काय झालं पत्र्याने गरम व्हायला लागले तुम्हाला एक कलर घेऊन माणूस मागे फिरवावं लागेल तवा फाउंडेशन राईस काय नाही तुम्ही बसा तिथं कुलरच्या बाजूला बस मला टेन्शन येते तुमच्या बद्दल हे पुढं हा कुठ आलं तुम्ही इथून कसं येईल इथं लई पाऊस पडलाय मुंगावेड्यात बर हे सगळे मुंगावेड्याचे आहेत मी फक्त ठाण्याहून आलोय पुढं बोलतो मयुरी सतीश बगरे वन वाटा टू ग्लास नको बाई श्रावण महिन्याचा आलो हाय कशाला वन वॉटर टू ग्लास नाही बहिणी काहीच सवय नाही नाही खरंच नाही हवा कुणाची शपथ घेऊन कुणाचीच नको हा नाही नाही वन बॉटल पण नको टू ग्लास बर सोडा वन वाटर टू वॉटर नाही माझे पाच हजार सहाशे चौऱ्याहत्तर वगैरे पाठायचं उखाडे होता नाही असू नाही किती बॉटल बरोबर सकन आलेलं गार व्हायला क्लास सतीश माय फर्स्ट क्लास जी बोला वाऊली पायल दीपक उन्हाळे कुणाळे दिव्या बालाजी सुरवेत बाला। पाऊस आजच्या कार्यक्रमाला जमल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी दीपक रावांचे नाव घेते आता मिळवते ना पैत्रिणी वाई पिको फोन आम्हाला देऊन आले का तुमच्या मागायला लागली या जी बोला दिव्या बालाजी सुरवेत पुढे घ्यायचं नरोबांना शेवटी आवाज म्हणाय सोनेचे आज आजकाल नाही का गुड्डीचे पप्पा सोन्याचे पप्पा शिमूचे पप्पा म्हणतात पक्क्याचे पप्पा चिमू नाही तुम्हाला झालं आई पण म्हणत नाही मग काय म्हणता अहो हो वाह अहो हा पुढे नाव घ्या नाव काय घ्यायचं नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं आहोंचा रुबाब लाकात येत बालाजीरावांचं नाव घेते प्रकाश दिवशीची लेख बहिणी <स्थी> किती वाजले हे येत सांगा ना हे चालू करून शकतो दाखवा ना पण पडले हो ते काय झाले चार्जिंग नाही घातले कशाला बा आता पेट्रोल नसेल तर गाडी घेऊन फिरतो का आपल्या दस्त्याला ते कसं आहे अँड्रॉइड घडळ आता सगळ्यांकडेच आहे त्याचं चार्जिंग लावायचं विसरते घालायचं आहे काहीच उपयोग नाही ते घड्याचा आपलं काटेच घडल भारी होत हा बोला श्वेता अमित करवळ पुणे हळदी कुंकाच्या करंड्यात पडला मोती अमित राव माझे पती मी त्यांची सौभाग्य होती बोला माऊली प्रतिभा सुनील कोष्टी

त्यांना पण विचारून घ्या बरं का बदल हवा असेल हे तुमची फरमाय झाली माझं भाऊ म्हणून मत आहे तुम्हाला हा या माऊली काय नाव आपलं अश्विनी विशाल कोयकर बस पुढे मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूप विशाल रावांचं नाव घेते कोयकरांची असा आहे उखाना तो हा या आगा कुलर लावला शेजार्याला धरून उभा राहत जावा हा तस नाही कुलर आहे उजवाला हवा आली की माणूस पडतं काळजी आहे मला माझं काहीच नाही म्हणलं काळजी कुठे म्हटलं जी तुमचा मेकअप व्यवस्थित बसला काय फाउंडेशन हल्ल नाही काय नाही काय नाही काय नाही जे आहे का पार्लरचा कोर्स केलाय का काय अभ्यास आहे का त्याचा हा त्याच्यामुळे तो बरोबर आहे त्याचा फाउंडेशनचा अभ्यास नाही का त्याचा मेकअप बघण्यासारखाच होतो लग्नात तर सगळं कळलेलं असतो तुम्ही तुमचा आहे एकदम म्हणजे तुम्हाला माहिती कुठले नंबरचं काय लावायचं हा बोला प्रतीक्षा स्वप्नील कोळेकर जी पुढे ह्या कोळेकर कोण आहेत

मला जवळपास पस्तीस जणींनी उखाणच घेतला तुम्ही वेगळं काय काय वडील उडी मारा बरे काय गरज आहे का विचारायचं वैद्य सगळं म्हणते उखाणा घेऊ का बरं असलं झालं घ्या उखाणाच घ्या हा, हा। वडाच्या झाडाला दत्ताची सावली नाही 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 बहिणी औदुंबराच्या झाडाला दत्ताची सावली असते हा दत्ताच्या दत्ताच्या मंदिराला औदुंबराची सावली असा उखण असेल वडा खाली दत्त जाऊन बसली मी आजपर्यंत औदुंबर बरोबर ना उंबराच्या झाडाखाली ऐका नाही हा औदुंबराच्या झाडा दत्ताची सावली प्रसादरावांना जन्म देणारी धन्य ती माऊ झालं ग बया झालं त्या बिचारीनं झाड वर असं दत्त खाली मला सावली झाडाची पडायला पाहिजे ना त्यांनी <laughs> दत्ताची सावली झाडाला टाकली काय काय असं ना या जी नवीन नवीन झालंय का नवीन आहे कधी झाले दोन्ही दोन ते ताज ताज दिसायला लागले हो बांगड्या हिरव्या सगळ्या हिरव हिरव मेकअप बिकअप छान ग्लो चेहरेला आलं बहिणींच मग माझा अभ्यास आहे मी लगेच सांगतो बघितलं बघितलं या काय ना सुर। नाव तुमचं शिवानी अजय धोनतोडे शिवानी अजय हे शिवानी पुढ चंद्राला म्हणतात इंग्रजीत मूल सूर्याला सूर्याला बरं पुढं अजय रावांचं नाव घेते धोनतोडे यांची या साहेब ने विचार करायला लागले हो। तुमचं जुनं झालेलं तुमचं नवीन नाही जय श्री सुदर्शन मेळ सासरे माझे सदगोणी ससबाई माझे प्रेमळ हत भांडण कोणा संग होतात नाही बरासुरा हा ननन माझे बणारू दीर माझे हौशी सुदर्शन रावच नाव होते प्रसन्न मान त्यांच्या वतीने 1 2 3 4